बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर येथील शेतकरी जे आंदोलनामध्ये सहभागी झाले होते, शेतकरी आज पाण्याच्या टाकीवरती चढलेले आहेत आणि आमरण उपोषण या ठिकाणी शेतकऱ्यांनी सुरू केलं आहे. काय भावना आहे तुमच्या? आज पाण्याच्या टाकीवरती तुम्ही शेतकरी पुन्हा त्या ठिकाणी गेलेले आहेत, काय सांगाल?
आम्ही आम्हाला बाजार समितीने एक चाळीस दिवसाची मुदत घेऊन दहा जानेवारी तुमच्या पैशाची सोय करतो, प्रशासकीय पातळीवर जर तशी सोय झाली नाही तर आमदारांनी शब्द दिला होता मी स्वतः दोन कोटी रुपये टाकतो, परंतु आम्ही दहा तारखेला तिथं गेलो, तिथं सचिव सहसचिव कुठलाही अधिकारी पदाधिकारी हजर नव्हता.
हम्म. हम्म.
शेवटी आम्ही दहा तारखेला बारा बारा ते एकच्या दरम्यान उपोषण चालू केलं.
बर.
उपोषणादरम्यानमध्ये आम्हाला कुठलीही कारवाई होताना दिसली नाही.
हम्म.
उलट यांचा राजीनाम्याचा खेळ झाला चालू झाला.
हम्म.
एक दिवस संचालकाचा राजीनामा आला, एक दिवस सचिवाचा राजीनामा आला, माझं संतुलन बिघडलं, मला पदमुक्त करावं, असे खेळ चालू ठेवले.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला पणनचं पत्र पाहिजे म्हणे दोन ओळीचं, ते काल आलं तरी काल आम्हाला कोणी भेटायला नाही.
पणांच्या पत्रानंतर काय पणांच्या पत्रानंतर काय भूमिका झाली बाजार समितीची?
दुसरी पणनचं पत्र आल्यानंतर पणनचं पत्र आल्यानंतर आम्हाला भेटायलाच नाही आले. ते संभाजीनगरवरून आले ना, त्यांचे त्यांच्या घरी गेले.
हम्म, हम्म. हम्म.
उपोषण स्थळाला न सहाय्यक सहाय्यक निबंधक सहकार संस्था वैजापूरनी भेट दिली ना सभापती ना को त्यांच्या बरोबर गेलेले अधिकारी.
हम्म. हम्म. काही लोकांना धनादेश वाटप करण्यात आले होते काही निधीचे, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्या लोकांना धनादेश अशा पद्धतीने वाटप करण्यात आले होते. त्यांच्याकडे व्यापारी राजपूतकडून जप्त केलेली काही रक्कम होती एक तीस एक लाख रुपये.
अच्छा. हा.
तर ते एक आम्ही सांगितलं होतं एक तर पूर्ण पैसे द्या नाही तर आम्ही आंदोलन करू, तर शेतकऱ्याची कमी प संख्या कमी व्हावी या उद्देशानं आपल्या जवळच्या लोकांना ते पैसे वाटण्यात आलेले.
हम्म, हम्म.
आम्ही तोच ठराव मागत होतो, पण आम्हाला बाजार समितीने व सहाय्यक निबंधक साहेबांनी तो ठराव आजपर्यंत दिला नाही. आणि असे हास्यास्पद उत्तरं दिले की प्रोसायडिंग ही ऑडिटसाठी गेलेली आहे.
हम्म.
तर आपण सगळे ते समजा मोठ्या पदावर असेल, थोडी मोठी कमिटी ती, पण आम्ही ग्रामपंचायत सोसायटी पातळीवर काम केलेले माणसं आहे.
हम्म, हम्म.
ऑडिटला कधी प्रोसिडिंग जात नाही. ऑडिटला कॅश बुक गेलं म्हणले असते मान्य केलं असतं, तीर्थवही गेली असती मान्य केलं असतं, परंतु अक्षरशः शेतकऱ्यांना येड्यात काढायचं काम मार्केटच्या कमिटीने केलेलं आहे.
हम्म.
कुठलीही कारवाई नाही. आमच्या दोन मुख्य माग
किती किती दिवसापासून तुम्ही उपोषणाला बसलेले आहेत आता सध्या किती दिवस झाले तो?
आम्ही आज सातवा दिवस आहे.
आणि किती शेतकरी आहेत आता तिकडं जिथे तुम्ही मूळ उपोषण स्थळी बसलेला होतात, तर त्या ठिकाणी किती शेतकरी आहेत आणि पाण्याच्या टाकीवरती किती शेतकरी आहेत?
पाण्याच्या टाकीवर आठ शेतकरी आहे, पाण्याच्या टाकीखाली काही शेतकरी आहे आणि उपोषण स्थळावर आम्हाला संख्या सांगता येत नाही कारण का अंतर भरपूर आहे तिथून.
हम्म. हम्म. अच्छा, आता एकंदरीत पाण्याच्या टाकीवरती तुम्ही चढल्यानंतर प्रशासकीय यंत्रणा तिथे कोणी आली आहे की एखादा अधिकारी तुमच्याकडे आला आहे की कुणाचा दूरध्वनीवरून संपर्क झालाय का?
पण आमच्या याच्यात हा
तुम्ही असं काही करू नका म्हणून तुम्हाला काही सूचना मिळाल्या आहेत का?
सहाय्यक निबंधक साहेबाचा फोन आला होता,
हम्म.
तर त्यांचं म्हणणं होतं, परंतु काल आम्ही त्यांना फोन केले, आम्हाला आशा होती, परंतु पत्र आल्यानंतर त्यांनी सकाळी सांगितलं आम्ही तुमच्याच कामासाठी जी डी आर ऑफिसला आहे, परंतु आम्ही पाच सहा वेळेस फोन केले पण त्यांनी कुठं प्रति उत्तर दिलं नाही, फोन उचललेच नाही आमचे.
हम्म. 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 हम्म.
मग हे फोन उचली ना, बाजार समिती येईना, शेवटी आम्हाला टोकाचं पाऊल उचलल्याशिवाय पर्याय नाही राहिला.
तरी सुद्धा आपण पाण्याच्या टाकीवरती गेलेला आहात, परंतु शेतकऱ्यांसोबत नेहमी हेळसांड होत आलेली ही गोष्ट मीडियाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा जाणून आहोत. एक प्रामाणिक भावना म्हणून आपण थोडं स्थैर्य ठेवावं असंच या निमित्तानं सांगेल आणि प्रशासनाकडून आपल्याला नक्कीच मदत मिळणार अशी अपेक्षा आपली आहे, त्यामुळेच आपण हे सगळं पावलं उचलतायत. तर एकंदरीत आपण जर बघितलं तर राजकीय जी मंडळी आहेत ती काढता पाय घेतानाच आपल्याला पाहायला मिळतात. आणखी कुठले राजकीय नेता, कुठला राजकीय एखादा अधिकारी, पदाधिकारी येऊन तुम्हाला भेटलाय की आपण यामधून अशा अशा पद्धतीने मार्ग काढू, असं काही झालंय का?
नाही, भेट घेतली काही जणांनी,
हम्म.
तर आमच्यावर उलटा राजकारणाचा आरोप करण्यात आला, परंतु आम्ही शेतकरी कांदा पिकवला, तिथं फक्त शेतकऱ्याच्या प्राथमिक भूमिकेसाठी आमचे पैसे पट्टे आहे त्याच्यासाठीच आम्ही बसलेलो होतो. आम्हाला राजकारणाचं गरज नाही. राजकीय काही इतका चिखल झालेला आहे. हॅलो,
हा हा हा
इतका चिखल झालाय आता कोणाला बाळ झाल्यावर त्याची श्रेयवादाची लढाई नाही झाली म्हणजे बरं होईल.
हम्म.
आता फक्त आम्हाला एकच सांगायचं आहे याच्यामध्ये, हे जो मार्केट कमिटी आहे
बोला बोला. हम्म.
हे संचालक मंडळानं तर आमचं पूर्ण निराशा केली आहे, परंतु हे संचालक मंडळ जे निवडून आलेलं आहे यामध्ये प्रामुख्यानं आमदार साहेब रमेशजी बोरनारे, त्याचबरोबर डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांची मार्केट कमिटीची युती होती.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर विरोधी पक्षाचे प्रमुख नेते म्हणून बाळासाहेबजी संचेती होते, तर यांच्या विचाराचं हे मंडळ निवडून आलेलं आहे.
हम्म.
हे एक मैदानाबाहेर जसं ग्राउंड मधल्या पंचांना आपल्याला फसवलं, तर एक तिसरे थर्ड अंपायर म्हणून आम्ही या तिघांकडे बघतो, यांनी एकत्र बसावं.
हम्म.
ह्या संचालक मंडळाला यांच्या नावावर मतं झालेली आहे.
त्याच्यामुळं याच्यातून मार्ग काढावा, अन्यथा आमचं स्पष्ट मत आहे ह्या बाजार समितीच्या हल निष्काळजीपणामुळेच आमचे पैसे गुंतलेले आहे. त्याचं कारण सप्टेंबरमधला मार्केट सेस बाकी असताना यांनी त्याला रोखलं का नाही? आम्ही यांनी जर सप्टेंबरमध्येच रोखलं असतं, यांचे बारा लाख म्हणजे शंभर रुपयाला एक रुपया म्हणजे पावणे तेरा लाख रुपये यांनी त्याला खरेदी करून दिले. आमचे तर दोनच कोटी गुंतले. यांनी जर वेळेस आवरलं असतं सागर राजपूतला तर हा प्रसंग आमच्या रोडावला नसता. म्हणून आम्ही सहकार निबंधकाला सांगितलं होतं का यांचं जे सेसचं धोरण आहे यांनी आम्हाला फसवलेलं आहे दोघा मिळून, व्यापारी आणि बाजार समिती, तर यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा एम पी I D कायद्यानुसार, बाजार समिती बरखास्त करण्यात यावी. त्याचबरोबर
दरम्यान या सगळ्या या सगळ्या गोष्टी आज शेतकऱ्यांसोबत घडत आहेत आणि शेतकरी आपल्यासोबत जोडून आहेत. शेतकऱ्यांना अपेक्षा आहेत की या ठिकाणी जी मातब्बर पुढारी मंडळी आहेत, नेते मंडळी आहेत, या सगळ्यांनी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी समोर यावं, एकत्रित येऊन एक विचारी असलेलं या संचालक मंडळाला विचारात घेऊन शेतकऱ्यांची जी काही दोन कोटी रुपयांची जी रक्कम आहे कष्टानं पिकवलेल्या मालाची, ती रक्कम त्यांना अदा करण्यात यावी यासाठी शेतकरी पाण्याच्या टाकीवर चढलेले आहेत आणि शेतकरी आपल्यासोबत संवाद करत होते. अधिक माहितीसाठी आपण ब्रेकिंग बातम्यांच्या माध्यमातून, बिंदासच्या माध्यमातून आपल्यापर्यंत थेट अपडेट पोहोचत राहतील. शेतकरी आपल्यासोबत जोडले होते. दादा, खूप खूप धन्यवाद. नक्कीच तुम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
ठीक.